KANHANमध्ये गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषात उत्साहात गणेशोत्सवाचा समारोप करण्यात आला. ढिवर समाज सेवा संघटनेच्या जीवनरक्षक पथकाच्या माध्यमातून गणेश मूर्तीचे कृत्रिम तलाव आणि नदीपात्रात शांततेत विसर्जन करण्यात आले. KANHANमध्ये गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषात भव्य मिरवणूक काढण्यात आली. भक्तांनी गुलाब फुले उधळून ढोल ताशा नादात बाप्पाला कृत्रिम तलाव आणि नदीपात्रात विसर्जन करून भावपूर्ण निरोप दिला. कन्हान नगर परिषद आणि माझी वसुंधरा अभियानांतर्गत काली मंदिर घाट परिसरात पर्यावरण पूरक विसर्जनासाठी आवश्यक सोयी सुविधा करण्यात आल्या. नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांनी बंदोबस्त पाहिला आणि आवश्यक सूचना दिल्या. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर संतोष गायकवाड, पोलीस निरीक्षक वैजयंती मंडोधरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी विसर्जनाच्या ठिकाणी सुरक्षा आणि सुव्यवस्था राखली. गणेश विसर्जन सोहळा अत्यंत शांततेत आणि उत्साहात पार पडला. न्यूज एक्सप्रेससाठी ऋषभ बावनकर यांची बातमी.